सर्व यूट्यूब मित्रपरिवार आणि सर्व व्ह्युअर्सना पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपण पारंपरिक शेती आणि घेतल्या जाणाऱ्या प्रमुख पीक महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात, खास करून विदर्भामध्ये कपाशी, कापूस म्हणून परिचित हे पीक आहे. पाहू शकता तुम्ही, पराठी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विदर्भामध्ये याचं प्रमुख उत्पादन केलं जातं. हे पाहू शकता, बोंड आलेले आहेत, त्यामध्ये कापूस निघालेला आहे. कापूस वेचणी कशी करायची त्याविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. कपाशीचं झाड पाहू शकता, सध्या जास्त ऊन नसल्यामुळे यावर्षी पावसाचे प्रमाण हे साधारण चांगल्या प्रमाणे झालेलं असल्यामुळे कपाशी स्क्रीनवर दिसत आहे तुम्हाला. याप्रमाणे आतापर्यंत हिवाळ्याचा मोसम असताना सुद्धा या झाडांमध्ये मोठ्या प्रमाणात हा सजीवपणा, हिरवळ ही पाहायला तुम्हाला दिसेल. कापूस वेचणीला ती कशी काढल्या जाते पाहू शकता. पराठीच्या अगदी शेंड्यापर्यंत त्याला बोंड लागलेले आहे, ज्यामधून कापूस हा निघतो. तेव्हा ते पांढरं दिसते ना तुम्हाला, पांढरं सोनं म्हणून ओळखल्या जाते. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पांढरं सोनं म्हणून देखील याला ओळखल्या जाते. त्याच्यापासून अनेक कपडे वगैरे बनवणे इत्यादी साठी उपयोग होतो. पाहू शकता, आणखी बिना म्हणजे याला बोरिंगची वगैरे व्यवस्था नसल्यामुळे या शेतामध्ये त्याला पाणी वगैरे देण्यात आलेलं नाही. पावसाळ्यात जे पाणी झालं यावर्षी चांगल्या प्रमाणात, त्या पाण्यावरच हे पाहू शकता तुरी, तूर तुम्हाला माहीत असेल, शेंगा आलेल्या आहेत त्याला. त्या शेंगा तोडून त्याचा जेवणामध्ये त्याची ही भाजी बनवल्या जाते. पाहू शकता तुरीच्या शेंगा, पहिला त्याला फूल आलेलं होतं, त्या फुलानंतर शेंग तयार झाली.
आणि ती शेंग खायला तुम्ही तोडून झाडाची पण खाऊ शकता, खायला फार चांगली लागते. तुरीचे झाडं या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला ते दाखवण्यात आले, नाही तर या शेतामध्ये सगळी आमच्या पराटी कापूसच आहे. सम यावर्षी पावसाचे प्रमाण चांगल्या झाल्यामुळे पराटीला चांगल्या प्रमाणात फूल आणि फुलापासून बोंड आणि त्या बोंडातून कापूस हा निघत आहे, तर त्याचं प्रमाण यंदा चांगलं आहे. सगळी हिरवळ आतापर्यंत कायम असल्यामुळे चांगला कापूस होण्याचे सर्व शेतकऱ्यांचे चान्सेस आहेत. बाया मजूर हा शेतामध्ये आहे कापूस वेचणी. या चॅनलवरती अशाच शेतीविषयक अनेक पिकांसंबंधी तुम्हाला आम्ही माहिती देत राहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.